तुमचे नाव?
सागर राजेंद्र चौगुले.
प्लॉट लागण आहे की खोडवा आहे?
खोडवा आहे.
अ, किती तारखेला तुटला आहे?
अं, फेब्रुवारी महिन्यात अं, एक पंचवीस तारखेला तुटलेला आहे, पंचवीस सव्वीस.
अच्छा. अ, अ, हे किती उतारा पडला होता यापूर्वी?
पूर्वीला पस्तीस टन लागण्याला एक एकरात उत्पन्न निघाले, चाळीस गुंठ्यात.
अ, तो सुरू सुरू होता का अडसाली होता?
सुरू लागून होतं.
अच्छा, ठीक आहे सर. हा ऊस तुटल्यानंतर तुम्हाला अ, काय अडचण होती किंवा काय कमतरता होती ऊसामध्ये?
ऊस तुटून गेल्यानंतर जवळजवळ एक चाळीस ते पन्नास दिवस ऊस पिकअप घेत नव्हता. फुटवा म्हणावं तसं फुटवा नव्हतं, पिवळसरपणा, पूर्ण पिवळसरपणा असं दिसत होतं. त्यानंतर जवळजवळ एक पन्नास ते साठ दिवसानंतर मी हे प्रोडक्ट वापरलेलं आहे.
कोणतं प्रोडक्ट दाखवा.
कोणतं प्रोडक्ट वापरलेलं?
हे आहे बघा, Pragati bio Biochem
Prapti Prapti.
Prapti bio root secret.
Prapti Biochem Root secret हे प्रोडक्ट वापरल्यानंतर जवळजवळ मला भरपूर समाधानकारक रिझल्ट मिळालेला आहे.
अच्छा, हे
हे प्रोडक्ट मी युनिक फर्टिलायझर शिरगाव कवठे विपुल पाटील यांच्याकडून घेतलेलं आहे.
हा प्रोडक्ट.
प्रोड हा प्रोडक्ट खूप चांगला आहे. समाधान म्हणण्यापेक्षा मनापेक्षा चांगला रिझल्ट आहे, त्यामुळे सर्वजण वापरा.
शेतकऱ्यांच्या रेफरन्ससाठी तुमचा मोबाईल नंबर आणि नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा तेवढा.
नाव सागर राजेंद्र चौगुले, गाव नांद्रे, मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावन्न सत्तावीस एक हजार आठ.
Thank you.